केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या निवासस्थानी गणरायाचे आगमन. केंद्रीय आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या निवासस्थानी आज गणेश उत्सवानिमित्त गणरायाचे आगमन झाले. सहकुटुंब विधिवत पूजा करून विघ्नहर्त्याचे प्रतापराव जाधव यांच्या परिवाराने सहर्ष स्वागत केले. गणेश भक्तांच्या जीवनातील दुःख नाहीसे होऊन देशातील जनता सुखी, समृद्ध आणि निरोगी आयुष्य मिळो, बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, असे साकडे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी गणरायाच्या चरणी घातले. गणरायाची विधिवत पूजा अर्चा केली. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी राजश्री जाधव, मुलगा ऋषिकेश जाधव, सून माधुरी, नातू रणवीर आणि पुतण्या धीरज जाधव या मंगलप्रसंगी उपस्थित होते.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। सच्चिदानन्दाय गणराया अवतरलासी भुवन जडमुळताराया। जय देव जय देव लीला अनंत केल्या पंकर शरणास पेशविले अग्नी वाचून चिलमेस क्षणा हरिहर गुरुवर तूची सुख सदना जिकडे पहावे तिकडे तू दिससी नयना। जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती वो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती। जय देव जय देव जय जय सच्चिद स्वरूप मात्रे मान कामना पूर्ती। जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ तुंड वक्रतुंड त्रिनयना दासा माझा वरबाहे सदना संकटी पावावे निर्वाणी।